काही महिन्यांपासून बीडमध्ये जे काही सुरू आहे त्यावरून अख्ख्या महाराष्ट्राला हाच प्रश्न पडलाय की बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय? santosh deshmukh यांची हत्या एवढ्या क्रूरपणे झाली, त्याचे पुरावे देखील माध्यमांमुळे समोर आले. परिणामी मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्री फडणवीसांनी मागितला, मुंडेंनी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी राजीनामा दिला. हे सर्व काही झालं, पण जेव्हा मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलाय तेव्हापासूनच बीडचं चित्र एवढं बदललंय की बीडचं बिहार होतंय अशी चर्चा आता सर्वत्र सुरू झाली आहे. जेव्हापासून मुंडेंनी राजीनामा दिलाय तेव्हापासूनच मुंडेंना नडणाऱ्या प्रत्येकाचा एकवर एक गेम होतोय. प्रत्येकाचे ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या आहेत. आता त्या व्हायरल झाल्या की केल्या गेल्या हा मुद्दा वेगळाच, पण या संपूर्ण बीड प्रकरणात छोट्या मोठ्या प्रकरणात जे अडकले त्यांच्यावर, त्यांच्या घरावर कारवाई झाली, पण जे मुख्य गुन्हेगार आहेत त्यांचे पुराव्यासहित गुन्हेगारी बाहेर आली आहे, त्यांना मात्र वाचवलं जातंय. त्यामुळे सरकार, पोलीस प्रशासन, एकूणच सर्वच सिस्टीम ही या गुन्हेगारांना घाबरते की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. या मागचं नेमकं कारण काय आहे? अशी कोणती घटना घडली आहे ज्यावरून दिसतंय की सगळी सिस्टीमच कराडला घाबरतीये? याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण खूपदा असं ऐकलंय की एखाद्या गुन्ह्यात जर अडकलं किंवा एकदा का कोर्ट कचेऱ्या मागे लागल्या की त्यातून लवकर सुटका होत नाही. तुमच्याकडे जर पैसे असतील तरच तुम्ही न्यायासाठी लढू शकता किंवा पैसा बोलता है हा डायलॉग पण तुम्ही ऐकलाच असेल. आपण हे आतापर्यंत ऐकलंय, पण सध्या जे बीडमध्ये घडतंय हे याचं उदाहरणच आहे असं म्हणावं लागेल. मुंडेंनी राजीनामा दिल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच धस यांच्या जवळचा असणारा खोक्या भोसले याचा एक मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हायरल झालेल्या व्हिडिओ नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, पण त्यानंतर खोक्या फरार झाला होता. अखेर तो पोलिसांना प्रयागराजमध्ये सापडला, पण त्याच्या सर्व कृत्याची शिक्षा त्याच्या घरच्यांना मिळाली आहे. खोक्या कितीही चुकीचा असू देत, पण त्याचं घर हे अतिक्रमण क्षेत्रात आहे याची जाणीव प्रशासनाला आत्ता झाली आहे. गरिबाच्या झोपडीवर बुलडोझर चालवला म्हणजे संबंधित प्रकरणात प्रशासनानं न्याय दिला असं तर होत नाही ना. बरं, जर असं असेल की त्या आरोपीचं घर उद्ध्वस्त करून न्याय मिळत असेल तर मग एवढ्या मोठ्या हत्याकांडात ज्यांचं नाव आलं, ज्या निष्पाप सरपंचांची हत्या केली गेली, त्या हत्येचे पुराव्यासहित गुन्हे बाहेर आले आहेत, त्यांच्या घरांचं काय? त्यांची तर कोट्यावधींची इलिगल प्रॉपर्टी आहे, मग त्यावर कारवाई करायला प्रशासन घाबरतंय का असाही मुख्य मुद्दा उपस्थित झालाय. बरं, हे सगळं काही म्हणजे जे बीडमधील गुन्हेगारीचे फोटो, व्हिडिओ, ऑडिओ बाहेर येत आहेत त्यामागं धनंजय मुंडेच राजीनाम्याचा बदला घेतायत असं बोललं जातंय. समोर चित्र काय आहे तर walmik karad santosh deshmukh हत्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून सिद्ध झाला. आता walmik karad आणि धनंजय मुंडेंच्या मैत्रीचे किस्से आपण गेल्या 3 महिन्यांपासून ऐकतोय. स्वतःच पंकजा मुंडेंनी walmik karad आणि मुंडेंच्या मैत्रीचे गुणगान गायलं होतं. त्याच वाल्मिक कराडला गुन्हे करण्याचं किंवा एवढे क्रूर कृत्य करण्याचं बळ हे मुंडेंमुळे झालं होतं असं बोललं जातंय. म्हणूनच सर्वच राजकीय स्तरातून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती आणि ज्या नेत्यांना आता टार्गेट करून त्यांचे गुन्हे बाहेर काढले जात आहेत तेच लोक मुंडेंना राजीनामा मागत होते, म्हणून मुंडेच त्यांच्या राजीनाम्याचा बदला घेतायत असं बोललं जात आहे. पण जर विचार केला तर एवढे आरोप झाले, अंजली दमानिया यांनी मुंडे कृषी मंत्री असतानाचे केलेले घोटाळे समोर आणले, धस तर पहिल्यापासून मुंडेंच्या राजीनाम्यावर अडून होते, पण त्या कारणांमुळे मुंडेंचा राजीनामा झालाच नाही. जेव्हा हाच मुंडेंचा उजवा हात म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केलेल्या निर्घृण हत्येचे फोटो माध्यमांसमोर आले तेव्हा मुंडेंचा राजीनामा झाला. म्हणजे एकूणच काय, मुंडेंना पण हे कळायला हवंय की त्यांचा राजीनामा हा त्यांच्या निकटवर्तीय असणाऱ्या कराडमुळे झालाय, ना की कोणाच्या दबावाने. अर्थात जे काही गुन्हेगारीचे जुने व्हिडिओ आणि फोटो समोर येत आहेत त्याचं समर्थन कोणी करत नाहीच, पण या गरिबांच्या पोटावर पाय का आणता असा सवाल उपस्थित केला जातोय. सतीश भोसले उर्फ खोक्या याने वन विभागाच्या जागेत अनधिकृतरित्या घर बांधलं होतं, म्हणून त्याच्या घरावर वन विभागाने बुलडोझर चालवला. यावेळी वन विभाग, महसूल व पोलीस अधिकाऱ्यांसह 40 कर्मचारी उपस्थित होते. जवळपास 4 तास ही कारवाई चालली. खोक्याच्या घराची झडती घेतली असता शिकारीसाठी लागणारे साहित्य व वाळलेले मांस देखील जप्त करण्यात आलं होतं. पण हे सगळं आत्ता का? आत्तापर्यंत प्रशासनाला हे दिसलं नव्हतं का, असा प्रश्न उपस्थित होतोय. आणि जर का खरंच कायदेशीर कारवाईनेच करायचं होतं तर मग असाच बुलडोझर कृष्णा आंधळे, walmik karad किंवा सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांच्या घरावर का नाही चालवला गेला? त्यामुळे खरंच हे प्रशासन वाल्मिक कराडला घाबरतंय का, हा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राच्या मनात उपस्थित झालाय. suresh dhas यांनी खोक्याच्या कुटुंबियांची भेट घेतली त्यावेळी खोक्याची आई आक्रोशाने हे सगळं काही सांगत होती. कोणाकडूनही खोक्यासाठी सहानुभूती नक्कीच नाही, पण त्याच्या कुटुंबाची सध्या जी अवस्था झालीय त्यासाठी अख्खा maharashtra हळहळ व्यक्त करतोय. या सगळ्या प्रकरणात महत्वाच्या मुद्द्यांवर निर्णय घेण्यात एवढा वेळ लागला म्हणजे dhananjay munde यांच्यावर सातत्याने आरोप होत असताना त्यांचा राजीनामा घ्यायला 3 महिने गेले. वाल्मिक कराडला मूळ गुन्ह्यात आरोपी करण्यात एवढा वेळ लावला. देशमुखांची मुलगी वैभवी माझ्या बापाला न्याय द्या म्हणून एवढे महिने झाले रडत सरकारकडे न्यायासाठी लढतीये, तरीही ही संपूर्ण व्यवस्था गप्प होती आणि खोक्याच्या प्रकरणात एकेकीच ऍक्टिव्ह होत कारवाई करतीये. म्हणजे पुन्हा एकदा हेच दिसतंय की ही संपूर्ण व्यवस्था कराडला घाबरतीये. या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.